साजरा आपल्याला निवडणुकीनंतर करायचं आहे. नऊ वाजायला आलेले आहेत, शेवटचं टोक दिसत नाहीये. मला माहिती आपण इथे एक दीड दोन तास बसलेला आहात. थांबणार आहात की निघणार आहात? पूर्ण भाषण ऐकणार आहात, गप्पा मारणार आहात की घरी जायचंय? भूक लागली आहे की बसायचंय? सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे. आणि जसं पहिल्याच दिवशी पहिल्याच मिनिटाला मी सांगितलं होतं की हे वर्ष आपलंच आहे आणि ते आपलंच असणार. हे वर्ष फार महत्त्वाचं आहे. दोन हजार चोवीस या वर्षाची वाट आपण अनेक वर्ष पाहत होतो. गेले दीड दोन वर्ष नुसतं महाराष्ट्राला नाही, नुसतं मुंबईला नाही, संपूर्ण देशाला एक आस होती, एक आशा होती की दोन हजार चोवीस येणार कधी, ते वर्ष आता आलेलं आहे. आपल्याला दिल्लीला दाखवायचं हे दोन हजार चोवीस हे आमचंच आहे, महाराष्ट्र गाजवणार. मला जाणीव आहे की या वर्षाचा पहिला मेळावा, कार्यकर्ता मेळावा आपण दक्षिण मुंबईतून घेत आहोत, आपल्या दक्षिण मुंबईतून घेत आहोत. ही मुंबई आपलीच राहणार हे आपण आज ठरवलेलं आहेच, निश्चय केलेलाच आहे. इथे व्यंकटेश्वराचं मंदिर आहे, आपल्या सर्वांचे आशीर्वाद आहेत. आज माझ्या आजीचं म्हणजे मा आजीचं आज जयंती, पण आज तिची आठवण येत असताना इथे सगळं मी माय माऊली बघत असताना, तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद घेत असताना सुरुवात आपण ही जी करत आहोत ह्या दक्षिण मुंबईतून करत आहोत, कारण फार महत्त्वाची ही दक्षिण मुंबई आहे. संपूर्ण देशाचं लक्ष ह्या दक्षिण मुंबईवर असतं. खासदार अरविंद सावंत साहेबांना विचारा, तिथे दिल्लीत देखील असेल, जगभरात कुठेही असेल, दक्षिण मुंबईवर एक खास लक्ष असतं, महत्त्व असतं, कारण हीच दक्षिण मुंबई, हीच मुंबई देशाला चालवत आलेली आहे आणि देशाला पुढे नेत आलेली आहे. पण पोटदुखी नक्की हीच आहे त्यांच्यामध्ये. जे विरोधक आहेत, जे महाराष्ट्रद्वेषी आहेत, जे महाराष्ट्राच्या विरोधात काम करत असतात, म्हणजे खोके सरकार असेल किंवा भाजपा असेल, त्यांच्या पोटात एवढंच दुखतं की मुंबई आपल्याला देशाला चालवते, हे त्यांची पोटदुखी आणि ती आपल्याला आता मोडून काढायची आहे. म्हणून आज मी तुमच्या समोर आलेलो आहे. तुम्ही लक्षात घ्या ना, संयुक्त महाराष्ट्राचा लढा इथे हुतात्मा चौक आहे, हुतात्मा स्मारक आहे. तिथून जर आपण पाहिलं तर पुढे गेलं तर अनेक मोठे मोठे इमारती ज्या आहेत तिथे कितीतरी हेडक्वार्टर्स होते. मग एअर इंडिया असेल, एल I C असेल, अनेक ज्या बँका असतील, मोठे कॉर्पोरेशन्स असतील, मोठे ऑफिसेस असतील, हे सगळे आपल्या दक्षिण मुंबईत होते, होते की नाही? मग गेल्या दहा वर्षात कुठे नेले?
कुठे गेले? का गेले? काही बिघडवलेलं आपण त्यांचं? काही आपण वेगळं केलं होतं? जे अनेक दशक अनेक वर्ष इथे आपल्या दक्षिण मुंबईत असेल, आपल्या मुंबईमध्ये असेल, जे कारभार करणारे मोठे उद्योग होते, मोठे ऑफिसेस होते, मोठे हेडक्वार्टर्स होते, हे गेल्या दहा वर्षात मुंबईतून एक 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 आपल्याला कळत न कळत कळत न कळत हलवले गेले आणि आपल्याला जाणवायला लागलं की केंद्र सरकार असेल किंवा हे राज्य सरकार असेल, जे आता आपल्या डोक्यावर बसवलं गेलं आहे ते महाराष्ट्र विरोधी आहे, महाराष्ट्र द्वेष्टी आहेत. कदाचित काश्मीरमधला, जम्मू काश्मीरमधला तीनशे सत्तर कलम काढला असेल, पण माझा हा सवाल आज केंद्र सरकारला आहे की महाराष्ट्रावर काही असं वेगळा कलम तुम्ही बसवला आहे का की महाराष्ट्रावर अन्याय अन्याय अन्यायच करत राहायचा? एखादं राज्य देशभरात कुठचं जिथे अन्याय करायचा असेल तर महाराष्ट्रावरच करायचा, असा कुठचा नवीन कलम बसवला आहे का तुम्ही? हा माझा आज त्यांना प्रश्न आहे. कारण जो काही अन्याय होत आहे तो आपल्याच राज्यावर होत आहे. आठवा ना, गेल्या अडीच वर्षातले असेल, गेल्या दोन वर्षातले असतील, जे आपलं सरकार महाविकास आघाडीचं पाडून जे खोके सरकार, बिल्डर कॉन्ट्रॅक्टर सरकार आपल्या डोक्यावर बसवलं, ते कुठच्या राज्यात बसवलं? आपल्याच महाराष्ट्रात बसवलं, बरोबर ना? हे सरकार हे तुमच्या हिताचं आहे का? आहे का? हे सरकार तुमच्या आमच्या हिताचे निर्णय घेत आहे का? हे सरकार इकडच्या सामान्य माणसाचं आहे का? हे सरकार महाराष्ट्रातून चालतंय का? ह्या सरकारचं मंत्रालय मुंबईत आहे की गुजरातमध्ये आहे? बघा, सत्य बोलत आहे मी. देवाने पण सांगितलं हे. हा इशारा आहे आपल्यासाठी, लक्षात घ्या तुम्ही. गेले दोन वर्ष असतील आणि त्याच्या आधीची आपली अडीच वर्षाचा महाविकास आघाडीची सोडली तर जे काही आधी भाजपचं सरकार होतं, सतत आपण पाहतोय की जे काही आपल्या राज्याकडे यायचं होतं ते हळूहळू हळूहळू आणि आता तर जोरात, आता निर्लज्जपणे पलीकडच्या राज्यात ढकललं गेलंय. गुजरातला नेण्यात माझा काडी मात्र विरोध नाहीये, न्या जे काही तुम्हाला न्यायचं ते न्या, पण जे आमच्या हक्काचं आहे ते इथून खेचून घेऊन जाऊ नका, ह्याला माझा आक्षेप सतत असतो आणि असणार. सुरुवात करायची तरी कुठून करायची? कितीतरी वेळा आम्ही मोर्चे काढलेले आहेत, आंदोलनं केलेली आहेत, पण जे खोके सरकार बसलेलं आहे हे महाराष्ट्राचं सरकार नाही तर महाराष्ट्र द्रोही, महाराष्ट्र द्वेषांचं सरकार आहे. आणि परत परत मी सांगू इच्छितो की हे आपल्या हिताचं सरकार नाही. जर आपल्या हिताचं सरकार असतं तर वेदांता फॉक्सकॉन एक मोठा प्रोजेक्ट, आणि मी हे परत सांगतोय, वर्षाच्या सुरुवातीला सांगत आहे, कारण आता ह्या वर्षामध्ये निवडणुका जसं जवळ येतील, कदाचित एप्रिलमध्ये घेण्याचं निवडणुका चालू आहे असं माझ्या कानावर आलेलं आहे, पण ह्या निवडणुका जसे येतील तसे मोठे मोठे होर्डिंग यांच्या नेत्यांचे लावले जातील, पंचवीस फुटाचे, तीस फुटाचे ॲड्स येतील पेपरमध्ये, टीव्हीवर त्यांचे चेहरे दिसतील. सगळीकडे जर आपण पाहाल तर जणू काही तेच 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 सगळीकडे दिसतं. तुमच्या आरशामध्ये पण तेच दिसायला लागतील.
पण आज तुम्हाला सांगतो, ही सत्य परिस्थिती आहे महाराष्ट्रातली. गेल्या दोन वर्षामध्ये तुम्ही मला सांगा, ह्या महाराष्ट्रात फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जो एफ डी आय असतो तो एक तरी नवीन पैसा आपल्या राज्यात आलाय का? तुम्ही सगळे पेपर वाचता ना, बातम्या बघता, रेडिओ ऐकता, व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमध्ये जाऊ नका, त्या खोट्या बातम्या असतात. पण तरी देखील तुम्ही मला सांगा, एक तरी नवा उद्योग आपल्या राज्यात आलाय का? आलाय? वेदांता फॉक्सकॉन हा आम्ही प्रयत्न करत होतो. डिसेंबर एकवीस पासून अनेक बैठका झाल्या, डॅवोसमध्ये देखील भेटलो, त्यांचे जे अध्यक्ष आहेत, त्यांचे जे प्रेसिडेंट आहेत त्यांना भेटलो, सगळं झालं. जूनमध्ये सरकार पाडलं गेलं, तेव्हापर्यंत वेदांता फॉक्सकॉन आपल्या राज्यात येणार होतं, तळेगावमध्ये येणार होतं, पुण्यामध्ये येणार होतं. किती नोकऱ्या देणार होतं माहिती आहे का वेदांता फॉक्सकॉन? एक उद्योग आपल्या राज्यात किती उद्योग रोजगार निर्माण करणार होता? एक लाख लोकांसाठी रोजगार निर्माण करणार होता, एक लाख. सुभाष देसाई साहेब असतील, मी असतील, नितीन राऊत साहेब असतील, आम्ही सगळेच लढत होतो, झगडत होतो, अनेक बैठका घेतल्या, सांगितलं हा उद्योग महाराष्ट्रातच आला पाहिजे. तिथे जाऊन व्हिजिट देखील झाल्या, तळेगावमध्ये हा उद्योग येणार आहे शंभर टक्के ठरलं. आणि सरकार पडलं, सरकार पाडलं गेलं, खोके घेतले गेले, खोके दिले गेले. आणि मी जेव्हा ट्विट केलं की वेदांता फॉक्सकॉन हे गुजरातला गेलंय, गुजरातला ढकललं गेलं आहे, आपले मुख्यमंत्री काय करत होते जे घटनाबाह्य ते? जसं वेदांता फॉक्सकॉन गुजरातला गेलं तसं एअरबस टाटा गेलो कुठे? मेडिकल डिव्हाइस पार्क गेला कुठे? बल्क ड्रग पार्क गेला कुठे? टेस्ला आता मी ऐकतोय चाललाय गुजरातला, सिमेंट कंपनी गुजरातला, सबमरीन गुजरातला. मग महाराष्ट्रात काय, कशासाठी, काय काय? हो मला ते कळलं, महानंदाचं दूध आता गुजरातला. पण मला आता प्रश्न आलाय, आज कालच मला व्हॉट्सअप कोणीतरी पाठवलं, अरे दूध जर तिथे गेलं तर माझ्या गाडीत जे कोल्ड कॉफी ठेवत होते त्याचं दूध कुठून घालणार ते? बाकी गई थे उधर, पळून गेले होते गुजरातला. पण हे वातावरण आहे आज महाराष्ट्रामध्ये. तुम्ही विचार करा, आज आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दिवस मेहनत करून लढत असतो, झगडत असतो, आंदोलनं करत असतो, पण जे मुंबई लुटायचं काम चालू आहे यांचं, महाराष्ट्र लुटायचं काम चालू आहे यांचं, हे आपल्याला परवडणारं नाही आहे. हे महाराष्ट्राला परवडणारं नाही, हे देशाला देखील परवडणारं नाही आहे. परवाकडे जर आपण पाहिलं असेल, डायमंड बोर्स देखील इथे आजूबाजूला अनेक डायमंडचे इथे ट्रेडर्स राहत असतात, मला माहित आहे ते इथे राहतात. त्यांना देखील फोन आले, त्यांना धमक्या दिल्या गेल्या की तुम्ही सुरतला नाही आला तर बघा तुमच्याबरोबर काय करतो. कारण भाजपचे जे मित्रपक्ष आहेत, कुठच्यात माहिती आहे का मित्रपक्ष भाजपचे? तीन मित्रपक्ष आहेत, E D, I T, C B I. त्यांना सांगितलं आमचे मित्रपक्ष तुमच्या ऑफिसमध्ये येतील. पण हे सगळं चालू आहे. फायनान्शियल सेंटर गुजरातला, वेदांता फॉक्सकॉन गुजरातला, एअरबस टाटा गुजरातला, चाळीस गद्दार.
पळून सगळीकडून आले. पण आज हेच मला तुम्हाला सांगायला सांगायचं आणि आज मी तुम्हाला तेच सांगायला आलेलो आहे. मला वाटतं ह्याच मतदारसंघातून की पलीकडच्या आपल्या राज्याचे अध्यक्ष महोदय विधानसभेचे आज आहे ना, आवाज पोचतोय का मला माहित नाही, आज घरी येते नाही, ठीक आहे, मला त्याच्यावर काही जायचं नाहीये. एका काळी आमचे मित्र होते, मग राष्ट्रवादीमध्ये होते, मग भाजपमध्ये गेले, तर आता पुढचा पक्ष मला माहित नाही. पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे, आज मी त्याला इथून सांगायला त्या अध्यक्ष महोदयांना की ते ट्रायब्युनल म्हणून बसले आहेत, नुसते अध्यक्ष म्हणून नाही. आज त्यांना सांगायला आलोय, तुमच्याकडून न्याय हा अपेक्षित आहे आणि तो न्याय हा आमच्या बाजूनीच लागेल हे देखील अपेक्षित आहे. जो न्याय आज आम्ही मागत आहोत, अध्यक्ष महोदयांना जो न्याय मागत आहोत, जो त्यांच्याकडे कळकळीची विनंती करत आहोत, जी लढाई अनिल परबजी असतील, अनिल देसाईजी असतील, आम्ही सोळा आमदार म्हणून, सोळा वाघ म्हणून आज लढत आहोत. ही लढाई नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची नाही, तर आपल्या महाराष्ट्राची लढाई आहे. ही लढाई नुसतं आपल्या एका पक्षाची नाही, नुसतं आमच्या आमदारांची नाही, नुसतं डिस्क्वालिफिकेशनची नाही, तर आपल्या देशातल्या संविधानाची लढाई आहे. जे संविधान आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय, त्यांचा फोटो, त्यांचे पुतळे, त्यांना हार घालत असतो, त्यांच्या मूर्तीला आपण सगळीकडे नतमस्तक होत असतो. पण आज हीच चिंता आहे की त्यांनी जे आपल्याला संविधान लिहून दिलेलं आहे, ज्या संविधानाप्रमाणे देश पंच्याहत्तर वर्ष पुढे वाटचाल करत आलेला आहे, पुढच्या एका चांगल्या प्रगतीच्या मार्गाने चालत आलेला आहे, ते संविधान आज हे बदलायला निघालेले आहेत. तो धोका आपल्यासाठी खूप मोठा आहे. आज हेच अध्यक्ष महोदय जे ट्रायब्युनलचे अध्यक्ष म्हणून काम करत आहेत, ट्रायब्युनल जज म्हणून काम करत आहेत, ते जर संविधानाच्या बाजूने राहिले, ते जर लोकशाहीच्या बाजूने राहिले, तर चाळीस गद्दार हे बाद होणार म्हणजे होणारच. आज ह्या मतदारसंघाने देखील विचार करायचा आहे, त्यांना कदाचित कोणी कोणी मतदान केलं असेल, काही मैत्री असेल, काही नातीगोती असतील, काही आवड असेल, कधीतरी विश्वास आपण ठेवतो एका माणसावर, चला सुशिक्षित वाटतोय, मतदान करू है ना, केलं असेल त्यांना मतदान. पण त्यांना ज्यांना ज्यांना ज्यांनी ज्यांनी मतदान केले, आज मी त्या मतदारांना अपील करतोय की आता तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुम्ही त्यांना प्रश्न विचाराल की तुम्ही संविधानाच्या बाजूने उभं राहाल की भाजपच्या बाजूने उभं राहाल. कारण हा प्रश्न नुसता आपल्या एकट्याबद्दल नाही आहे. गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात जर तुम्ही पाहिलं तर राजकारणाची काय स्थिती झालेली आहे, काय हालत झालेली आहे. आपल्या सर्वांनाच प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये वा-, विभागलं गेलेलं आहे. भांडणं लावली आहेत, जाती जातीमध्ये भांडणं आहेत, धर्माधर्मामध्ये भांडणं लावली आहेत, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये भांडणं लावलेली आहेत, गल्ली गल्लीमध्ये भांडणं लावली आहेत. कारण आपण जेव्हा भांडतो तेव्हा ह्यांचे बिल्डर आणि ह्यांचे कॉन्ट्रॅक्टर खोदायला सुरू करतात आणि ती खोदकामं सगळीकडे सुरू होतात.
आज इथे अनेक लोकांना पाहिलं असेल, सर्दी खोकले तर झालेलेच आहेत. गेले दोन तीन महिने मी पाहतोय सगळ्यांना सर्दी खोकले झाले. किती लोकांना सर्दी खोकला होता गेले दोन तीन महिने? हात वरती करा. नाही, मी विचारलं नाही किती लोक भारतचे नागरिक आहेत, विचारलं किती लोकांना सर्दी खोकला झाले, कारण सगळेच हात वरती करतात. सगळ्यांनाच सर्दी खोकला झालेला. आपण सगळेच लोक सर्दी होते, खोकला होते, धूळ सगळीकडे, धुळीचं साम्राज्य झालेलं आहे. पण हीच धूळ, हीच हेच धुकं आणि हेच धोका ह्या आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात ह्या भाजपाने आणलेला आहे. मला त्यांना हेच विचारायचं की काय नक्की तुम्ही मिळवलात? दोन पक्ष फोडले, एक परिवार फोडला. जे जे सत्यासोबत उभे राहतात, सत्यासाठी लढत असतात, सत्यमेव जयतेसाठी लढतात, त्यांच्यावर तुम्ही धाडी टाकत असता, त्यांना हैराण करत असता. कालच मला वाटतं रोहित पवारांना पण देखील धाड पडलेली आहे. जे कोणी संघर्ष करतात, सत्यासाठी बोलतात, त्यांच्यावर तुम्ही हैराण करण्याचा एक प्रयत्न करता. मग सत्तामेव जयते जे तुमच्या सोबत येतात, ज्यांच्यावर तुम्ही आरोप लावले की दाऊदचे मित्र आहेत, दाऊदचे पार्टनर आहेत, अमुक हजार कोटीचा घोटाळा केला, तमुक हजार कोटीचा घोटाळा केला, तुमच्यात आल्यानंतर तुम्ही त्यांना मुख्यमंत्री करता, उपमुख्यमंत्री करता, म्हणजे जनतेसोबत उभे राहतात त्यांना तुम्ही का हैराण करता? आज मी त्यांना हा सवाल करू इच्छितो. गेले दोन वर्ष महाराष्ट्र मागे चाललेला आहे, अडवून ठेवलेलं आहे ह्या महाराष्ट्राला. आपली जी ताकद आहे गरुड झेप घेण्याची, जिथे तरुण मुलं मुली मला दिसत आहेत, शिकलात ना रे सगळे तुम्ही, जॉब मिळालेत? दोन कोटी जॉब दोन हजार चौदाला मिळणार होते, तेव्हापासून आतापर्यंत मिळालेत कोणाला? जो रोजगार आपल्या वेदांता फॉक्सकॉन देणार होता, आपल्या देशात राज्यात आलं असतं तर देशाचं जे भलं झालं असतं. आज गुजरातमधून देखील वेदांता फॉक्सकॉन निघून गेलेला आहे, कारण वेदांता आणि फॉक्सकॉननी सांगितलं आम्हाला गुजरातमध्ये शक्य नाही हे कारभार करणं. नुकसान कोणाचं झालं? देशाचं झालंय. नुकसान कोणाचं झालंय? तरुणांचं झालंय. नुकसान कोणाचं झालंय? तुमचं आमचं तरुणांचं झालेलं आहे. आणि हाच प्रश्न आहे माझा, हेच दुर्दैव आपल्या देशाचं की आज जास्तीत जास्त राजकीय पक्ष जे भांडणं लावतायत, जे विषय घेतायत, ज्याच्यावर आपल्याला लढवत ठेवतायत, आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये लढवत ठेवतायत, सोशल मीडियावर लढवत ठेवतायत, ते कशावर लढवत ठेवतायत? जे हजारो वर्षापूर्वी झालं असेल, जे पन्नास वर्षापूर्वी झालं असेल, जे शंभर वर्षापूर्वी झालं असेल, भूतकाळावर आपल्याला लढवत ठेवतायत, बरोबर ना? ते जे काही त्या लोकांनी केलं असेल, कोण योग्य असेल, कोण अयोग्य असेल, खरं बोललं असेल, खोटं बोललं असेल, देशाचं भलं केलं असेल, वाईट केलं असेल, ते त्या पन्नास वर्षापूर्वी शंभर वर्ष जे झालं त्याचं आत्ताचं काय देणं घेणं आहे? त्याच्यावरनं भांडून आपल्याला नोकऱ्या मिळणार आहेत का? आपली पोटं भरणार आहेत का? आपल्या हाताला काही काम मिळणार आहे का? हा प्रश्न आज मी तुम्हाला उपस्थित करतोय की भविष्यासाठी कोण लढतंय ह्याच्यावर तुम्ही आता लक्ष दिलं पाहिजे. भविष्यासाठी कोण लढतंय?
एका बाजूला आपण पाहताय की सगळीकडे असं काय चाललेलं आहे की जणू काही मुंबई खोदलेली आहे. विकासाच्या नावाखालती हे बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर प्रत्येक गल्ली खोदत आहेत. पण जो मी रस्त्याच्या घोटाळ्याबद्दल बोलत होतो, ज्या रस्त्याचा घोटाळा मी मागच्या पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला बोलत होतो, आज तारीख आहे सहा जानेवारी दोन हजार चोवीस. मला सांगा तुम्ही, दक्षिण मुंबईमध्ये जो टेंडर घोटाळा झालेला आहे तो टेंडर रद्द झालेला आहे. एका वर्षात एक तरी नवा रस्ता झालाय का इथे? दोन हजार तेवीसच्या टेंडरमधला एक तरी नवीन रस्ता सुरू झालेला आहे का? आणि हाच माझा आक्षेप होता. त्यावेळी पण मी तेच बोललो, ह्यावेळी पण बोलतो की सीएम म्हणजे करप्ट मॅन, करप्ट मंत्री. घटनाबाह्य जे मुख्यमंत्री आहेत हे करप्ट आहेत. त्यांना टेंडरमध्ये एवढा इंटरेस्ट आहे की आईस्क्रीम पण खातात तर टेंडर कोकोनटचा खातात. ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर मधला फरक कळत नाही. पण आपल्या महाराष्ट्राचं वाटोळं करायला निघालेले आहेत, आपल्या मुंबईचं वाटोळं करायला निघालेले आहेत. दुःख ह्याच गोष्टीचं आहे. ठीक आहे ना, जर सरकार चालवायचं होतं तुम्हाला, आमचे लोक फोडले ना फोडा, खोके दिले द्या, सरकार बनवले बनवा. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे ना लाज आहे ना शरम आहे ना हिंमत आहे निवडणूक लढण्याची, ते तर नाहीच आहे तुमच्यात. पण सरकार तरी नीट चालवायला शिका थोडं तरी. आज आपण पाहताय एक सुद्धा रस्ता सुरू झालेला नाहीये. सहा हजार ऐंशी कोटीचा घोटाळा जो मी एक्सपोज केला त्याच्यावर आज पण मी ठाम आहे आहे आहे. आणि आज पण मी तुम्हाला सांगतो की येणारं सरकार हे आपलं आहे आणि सरकार आल्यानंतर ज्यांनी ज्यांनी घोटाळा ह्याच्यात केलेला आहे ते जेलमध्ये जाणार म्हणजे जाणारच. ही case open and shut case आहे करप्शनची, भ्रष्टाचारची ओपन अँड शट केस आहे. आज मी इथून आपले जे प्रशासक आहेत मुंबई महानगरपालिकेचे, मुंबईचे म्युनिसिपल कमिशनर आहेत, त्यांना सांगतोय की तुम्ही ह्या घोटाळ्यामध्ये आहात, सावध राहा. हे पन्नास खोके आता पाचशे खोक्यांवर गेलेले आहेत, पण सगळ्यांना अपना टाइम आएगा. आणि खोके खाण्याचं नाही तर ह्यांना दाखवायचं की कुठे तुम्ही जाणार आहात ते ठरवा तुम्ही. जसं मी तुम्हाला सांगितलं रस्त्याचा घोटाळ्याचा प्रश्न आहे, तसं स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा आहे. संपूर्ण मुंबईमध्ये दोनशे त्रेसष्ट कोटीचा स्ट्रीट फर्निचर घोटाळा केलेला आहे. तुमची आमची मुंबई हे विकायला निघालेले आहेत. स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा पण असाच आहे. जसं मी त्यावेळी पण सांगत होतो की प्रधानमंत्री महोदयांच्या हातून हे रस्त्यांचं भूमिपूजन करू नका, कारण हे रस्त्यांचं काम खोटं आहे, काम सुरू होणार नाहीये. त्यांनी अपमान आमच्या पंतप्रधानांचा केलेला आहे, तर ह्या मिंदे सरकारने केलेला आहे. तसंच स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा दोनशे त्रेसष्ट कोटीचा घोटाळा, माहिती आहे त्यांनी काय काय केलं त्याच्यात? कुंड्या घेणार दहा हजार कुंड्या झाडांसाठी, पण अजून झाडं कुठची लावणार त्याच्यात त्यांना काहीच माहिती नाहीये.
टेंडरमध्ये दिले की एक कॉन्ट्रॅक्टर तेरा गोष्टी घेणार विकत, कुठच्या गोष्टी किती गोष्टी काही माहिती नाहीये, किंमत कोणी ठरवली काही माहिती नाहीये. चाललंय फाईल पास चालली, फाईल पास चालली. मी लोकायुक्तांना पत्र लिहिलेलं आहे, लोकायुक्तांनी मला फेब्रुवारीची तारीख दिली आणि ह्यांना देखील ज्यांनी ज्यांनी घोटाळे केलेत त्यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही आम्ही. सॅनिटरी पॅडचा घोटाळा, बाथरूमचा घोटाळा, रस्त्याचा घोटाळा, म्हणजे किती किती तुम्ही काय नक्की मिळवलं या महाराष्ट्रासाठी? सरकार पाडून स्वतःला खुर्चीवर बसवून काय नक्की मिळवलं? आज मला हा प्रश्न विचारायचा आहे त्यांना. बरं, जी आम्ही कामं केली आहेत त्याचे उद्घाटन तरी करा, क्रेडिट तरी घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे सरकार चालवता येत नाही, अकार्यक्षम मुख्यमंत्री कधी एवढे मी पाहिले नव्हते. नुसतं खोके कसे काढायचे, धोके कसे द्यायचे एवढं माहिती आहे. पण आज आत्ताच्या तासाला देखील मुंबई ट्रान्स हार्बर लिंक तयार होऊन तीन महिने पडलेली आहे. तीन महिने, किती? तीन महिने. उद्घाटनाची वेळच मिळाली नाही. आत्ता आज मी पाहिलं, थोडं आज पाहणीसाठी फोटो सेशन झालेलं आहे, असं अशी बोटं बिटं दाखवून झालेलं आहे. अडीचशे रुपये टोल म्हणजे गुजरातला सगळं फ्री. हा बुलेट ट्रेन भूखंड बी के सी मधला कितीला दिला सावंत साहेब? फ्री, फुकट. गुजरातसाठी जर बुलेट ट्रेन असेल तर फ्री, पण आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी जर एम टी एच एल आमच्या नवी मुंबईमधून मुंबईत यायचं असेल किंवा मुंबईतून महाराष्ट्रात म्हणजे जे मेनलँड आहे आपलं नवी मुंबईत जायचं असेल, चिर्ले गावात जायचं असेल तर अडीचशे रुपये तुम्हाला भरायला लागणार. मला वाटतं पर किलोमीटर किती, दहा की बारा रुपये लागतात तुम्हाला. हा कसला न्याय? काय एवढा अन्याय तुम्ही माझ्या महाराष्ट्रावर करताय? तीन तीन महिने तुम्हाला उद्घाटनाची वेळ मिळत नसेल तर लोकांसाठी खुलं तरी करून द्या. या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मी पाहत होतो वाशी टोलला असेल कितीतरी रांगा लागल्या होत्या, चार चार पाच पाच किलोमीटरच्या रांगा लागल्या होत्या. मुंबई पुणे हायवे सहा सहा तास लोक अडकलेली होती, पण आम्हाला उद्घाटनाची तारीख मिळत नाही, दिल्लीवरनं आदेश मिळत नाही. उघडायचं कसं? जनतेचे आम्ही सेवक नाहीच आहोत. मी आज ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना सांगतोय की जर या पंधरा जानेवारीपर्यंत तुम्ही एम टी एच एल खुला केला नाही तर आम्ही जाऊन खुला करू. कारण तुम्हाला कदाचित तुमची उत्तरं, तुम्हाला उत्तरं दिल्लीला द्यायची असतील, मला उत्तरं ह्या जनतेला द्यायची, ह्या महाराष्ट्राच्या जनतेला द्यायची आहेत. जसं एम टी एच एल आहे तसं दिघा रेल्वे स्टेशन आहे. उद्या मी दिघा रेल्वे स्टेशनला चाललोय. आठ महिने दिघा रेल्वे स्टेशन तयार आहे नवी मुंबईमध्ये. आमचे स्थानिक खासदार राजन विचारे साहेब लढत आहेत, पार्लमेंटमध्ये विषय घेतला, रेल्वे मंत्र्यांना पत्र लिहिले, मी दोनदा पत्र लिहिले. आता मी त्यांना खुलेआम सांगतो रेल्वे मंत्र्यांना की मंत्री महोदय, आम्ही तिथे जाऊन सेल्फी देखील काढू तुमचे, तुम्ही जे काही होर्डिंग लावाल त्याच्यासोबत, पण आमच्या महाराष्ट्रासाठी हे रेल्वे स्टेशन खुलं करा.
उरण लाईन तसाच रखडून ठेवलेली आहे. नवी मुंबई मेट्रो देखील पाच महिने तयार होती आणि बंद पडली होती, कारण उद्घाटना उद्घाटनाची वेळ मिळत नव्हती. मी दोनदा ट्विट केलं, पत्रकार परिषद घेतली आणि त्या दिवशी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की नाही नाही, आदित्य ठाकरे खूप बोंबाबोंब करतोय, चला आता उघडून टाका. तर खुली झाली ती. हा आपला इम्पॅक्ट आहे आणि हा इम्पॅक्ट आपल्याला मतदानामध्ये दाखवायचा आहे. पण एम टी एच एल असंच, दिघा रेल्वे स्टेशन असंच, उरण लाईन असंच, डोंबिवली मानकोली कनेक्टर असेल, आमच्या इकडे दक्षिण मुंबईतला कोस्टल रोड, तुम्हाला आज सांगतो मी, जर आपलं महाविकास आघाडीचं सरकार असतं, उद्धव साहेब जर मुख्यमंत्री असते, तर एम टी एच एल हे सप्टेंबर दोन हजार तेवीसला आपण सुरुवात केली असती, वरळी शिवडी कनेक्टर हे ऑक्टोबरमध्ये झालं असतं आणि आपला कोस्टल रोड हा डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये झाला असता. पण आज दुःख याच गोष्टीचं आहे की हे सगळं मुंबईत आहे, महाराष्ट्रात आहे, म्हणून जेवढं रखडून ठेवतात काम तेवढं रखडून ठेवा. का तर जेवढं काही ओरबडता येतं इथून ते स्वतःच्या खात्यात टाका, जे काही इथून हलवता येतं ते हलवा गुजरातला, आणि मग सगळं काही इथे नष्ट झालं, उद्ध्वस्त झालं, त्याच्यानंतर हे सगळे रस्ते खुले करा. म्हणजे आपण आंदोलनावर मोकळे, रस्ता रोको करा, तुम्ही रस्ता रोको करा, उपोषण करा, काही करा. पण आज जो महाराष्ट्रावर अन्याय होतोय ना, तो ह्याच गोष्टीसाठी मला दुःख आणि माझा राग ह्या गोष्टीसाठी आहे. तुम्ही इथून किती लोक कोकणात जातो? हा, आता मला तुम्ही सांगा, मुंबई गोवा हायवे महामार्ग किती वर्ष सुरू आहे? बरोबर आहे? गेल्या दहा वर्षात आपण किती वेळा ऐकले की आता पूर्ण होणार, पुढच्या वर्षी पूर्ण होणार. मागच्या सप्टेंबरमध्ये आपल्याला किती वेळा ऐकू आलं की आता डिसेंबरपर्यंत होतंय. झालंय खड्डेमुक्त? नाही झालंय. मग इतर राज्यांना जर चांगले रस्ते मिळत असतील तर माझ्या महाराष्ट्रात एवढा नॅशनल हायवे खराब कसा आणि का? नाशिकला किती लोक गेले तो? आता आपलं अधिवेशन असेलच तर तुम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून, शिवसैनिक म्हणून यालच. रस्ता मुद्दामून थांबून पहा, एवढा भयानक रस्ता, एवढा खराब रस्ता मी कधी आयुष्यात पाहिला नसेल. मी महिन्यातून एकदा दोनदा जात असतो तिथे. खराब रस्ता म्हणजे तिथे लेपाची दुकानं काढायचे वाटतात आता मला रस्त्यामध्ये. बिझनेस तरी नवीन चांगला काहीतरी काढू शकू आपण. मुंबई गुजरात हायवे असेल, प्रत्येक आपला राष्ट्रीय महामार्ग असेल, हा खराब. मुंबई सगळी खोदलेली. आणि आज जो भयानक प्रकार सुरू झालाय तो हाच आहे की इकडे आपल्या दक्षिण मुंबईमध्ये, माझ्या वरळी मतदारसंघामध्ये, खासदार साहेब आपल्या दोघांच्या मतदारसंघामध्ये जो महालक्ष्मीचा रेसकोर्स आहे तो रेसकोर्स देखील बिल्डरांना विकायला निघालेले आहेत. तुम्ही मुंबई लुटू देणार आहात का या बिल्डर सरकारला? हे तुम्हाला चालतंय का? जो दोनशे सव्वीस एकरचा भूखंड आहे, जो ओपन स्पेस आहे, ठीक आहे, मला मान्य आहे की सगळीकडे कामं चालू आहेत, सगळे रस्ते खोदले असतील जिथे कामं चालू असतील तिथे, पण मुंबईत एक देखील ठिकाणी कुठेही काम सुरू नसताना खोदून ठेवलेलं आहे, सीवर लाईनसाठी, गटारासाठी सगळं काही ठेवलेलं आहे. तर एकमेव ओपन स्पेस आमच्या दक्षिण मुंबईमध्ये एवढी मोठी आहे, दोनशे सव्वीस एकरची, तिथे देखील मला परवाच कळलं, मी ट्विट केलेलं आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं की दोनशे सव्वीस एकरमधून नव्वद एकर हे रेसिंगसाठी देणार घोड्यांच्या आणि बाकीचं बिल्डर कॉन्ट्रॅक्टर सरकार स्वतःसाठी घेणार आहे. मान्य आहे तुम्हाला? मी आज ह्या खोके सरकारला सांगत आहे आणि आर डब्ल्यू I T सीला देखील सांगत आहे, जे रेसकोर्स चालवतात, की तुम्हाला घोड्यांचं शर्यत करायची नसेल नका करू, कारण आमचे कितीतरी लोक मुंबईकर रोज तिथे सकाळी आणि संध्याकाळी योगा करायला जातात, प्राणायाम करायला जातात, चालायला जातात, धावायला जातात. जर तुम्हाला ती जागा नको असेल तर आम्हाला प्लेग्राऊंड करून द्या, मोकळं मैदान करून द्या तरी चालेल, पण तिथे एक वीट आम्ही लावू देणार नाही, बिल्डरांना घुसू देणार नाही. कारण आज पाहता आपण बिल्डर सगळीकडे घुसत चाललेले आहेत. एक तर पालकमंत्री झालेत आणि आपल्या बीएमसी मध्ये जाऊन बसलेत. सगळीकडे कासा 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 सगळीकडे लागणार आहे, ते काय लागतं ना त्यांचं. हे तुम्हाला आता बघायचं आहे की आपल्या मुंबईमध्ये तुम्ही राहणार की हे बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर राहणार आहेत. आज धोका हाच आहे रेसकोर्सचा आहे. मी आज भाजपला थेट सवाल करत आहे की भाजप प्रणित हे खोके सरकार आहे, भाजप ह्या रेसकोर्सच्या जे काही बिल्डर कॉन्ट्रॅक्टर गिळायला निघालेले आहेत त्यांना पाठिंबा करतं की विरोध करतं, हे मला आज त्यांना प्रश्न विचारायचा आहे आणि तुमच्या समोर आज मी विचारत आहे, कारण उत्तर देखील असंच आमने सामने मिळालं पाहिजे. पण आज जी काही परिस्थिती आपल्या राज्यात आहे, जी काही परिस्थिती आपल्या मुंबईत आहे, ही जर बदलायची असेल, हे जर परिवर्तनाचे वारे आपल्याला गल्ली गल्लीत न्यायचे असतील तर तुम्हाला मुंबईकर म्हणून, तुम्हाला महाराष्ट्रीयन म्हणून विचार करायला लागेल, तुम्हाला मराठी माणूस म्हणून विचार करायला लागेल, तुम्हाला महाराष्ट्र म्हणून विचार करायला लागेल. आज विचार तुम्हाला सगळ्या जातीपाती धर्म सोडून महाराष्ट्राची ओळख काय, आज विचार तुम्हाला देशाची ओळख काय, हा विचार प्रत्येकाचा जर मनात असला तर आपल्याला कोणी आपल्यामध्ये भांडणं लावू शकत नाही. पण प्रत्येक राज्यात जिथे जिथे भांडणं लागलेत, जिथे जिथे रोजगार बाजूला झालेला आहे, जिथे जिथे तुम्हाला रस्त्यावर आणलेलं आहे, तिथे तिथे हे अशा शक्ती भाजपसारख्या जिंकून येतात आणि मग लोकांची कामं करायची नाही, नुसतं भांडणात व्यस्त ठेवायचं. पण जिथे जिथे विकासाबद्दल सांगितलं जातं, जिथे जिथे शाश्वत विकासाबद्दल चर्चा होते, तिथे आपल्या इंडियामधून जी इंडिया अलायन्स आहे, जे देशभक्त पार्टीज आहेत, त्याच्यामधून कोणते जिंकलेलं आहे. आज विचार स्पष्ट आहे. आज तुम्हाला निवडायचं आहे. तुम्हाला संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय ते पाहिजे की हे लिहितील ते संविधान पाहिजे? तुम्ही ओळखा आणि तुम्ही निवडा काय पाहिजे तुम्हाला, कुठचं संविधान पाहिजे तुम्हाला.
नाही, तुम्ही नक्की सांगा, ऐकू नाही आलं मला. पाहिजे ना? मग आपल्याला महाविकास आघाडी सरकारला आणि महाविकास आघाडीला पुन्हा एकदा जिंकवायला लागेल, देशात परिवर्तन आणायला लागेल. कारण आज आपण पाहताय देश देश म्हणजे तुम्ही आम्ही सर्व आहोत आणि आपल्याला चिंता एकाच गोष्टीची आहे की लोकशाही टिकणार की नाही. आपल्याला चिंता एकच आहे, संविधान आपलं जसं आहे तसं राहणार की बदलणार. संविधान अनेक राजकीय पक्ष थोडे थोडे बदलत आलेले आहेत, पण संविधान ते कोणी संविधानाच्या विरोधात काम केलेलं नाहीये. आपल्या राज्यात लोकशाही तर पूर्णपणे नष्ट केलेली आहे. चाळीस शहरांमध्ये आज महापौर नाही आहेत, भ्रष्टाचाराचा कारभार सुरू आहे. म्हणजे तुम्ही पहा, उद्योग क्षेत्र कोलमडलेलं आहे. गावाकडे जा, कधी गारपीट होते, कधी अवकाळी पाऊस होतो, कधी दुष्काळ पडतो, कधी ओला दुष्काळ असतो, पण मदत कोणाला मिळत नाही. M P S C, U P S सीची परीक्षा द्या, पोस्टिंगसाठी बदलीसाठी पोलीसवाल्यांना विचारलं जातं, I S अधिकाऱ्यांना विचारलं जातं, खोके किती देणार, खोके किती देणार. असं राज्य हे खूप दिवस टिकत नाही. आपलं जर राज्य पुढे न्यायचं असेल, महाराष्ट्राला सुवर्ण संधी पुन्हा एकदा आणायची असेल, सुवर्णकाळ पुन्हा एकदा आणायचं असेल, तर आपल्या सगळ्यांना एकवटायला लागेल. जे आपलं हिंदुत्व आहे ते हिंदुत्व स्पष्ट आहे, कारण आता पुढचे काही दिवस पुन्हा एकदा व्हॉट्सॲपवर हे सगळे वारे वाहू लागणार, पण आपलं हिंदुत्व हे स्पष्ट आहे. हृदयात राम आणि हाताला काम, हे हिंदुत्व आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. आपलं हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व आहे आणि हे राष्ट्रीयत्व जर आपल्याला टिकवायचं असेल, आपला पहिला धर्म हा आपला देश असायला पाहिजे आणि देश जर वाचवायचा असेल तर आपल्या प्रत्येकाला आजपासून प्रचाराला लागेल लागेल. आणि प्रचार करताना खोके सरकार बोलतं तसं खोटं बोलायचं नाही, भाजप बोलतं तसं खोटं बोलायचं नाही, पण जे सत्य आहे कितीही कडवत असलं तरी घरोघरी आपल्या जाऊन सांगायला लागेल, डोळे उघडायला लागतील, कारण हे मतदान आपलं जर नीट झालं तर आपला देश वाचेल आणि महाराष्ट्र पुढे जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.